नमस्कार, गावाकडच्या गप्पा चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक बंधूंचं सहर्ष स्वागत. नारंगवाडी येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकमान्य टिळक वाचनालय येथे शिवजयंती साजरी करतेवेळेस लोकमान्य टिळक वाचनालयाचे अध्यक्ष लिमराज सोमवंशी, सचिव भरत पवार, ग्रंथपाल कमलताई सोमवंशी, लिपिक विठ्ठल चिकुंद्रे व कर्मचारी नागेश घंटे आदीस बालवाचक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे नाव आर्या चंद्रकांत मुळे. मी आता सातवी वर्गाची विद्यार्थिनी. आज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐरा गैरा नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शाईने, तलवारीच्या कणकणाटीनं, घोड्याच्या टपानं, शायराच्या डफानं आणि जो इतिहास घडविला तो छत्रपती शिवाजी महाराजांना. मुद्रा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याचा भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अठ्ठावा आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याचे शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्रातल्या देवा देवाऱ्यातलं ज्याचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बंदुकीच्या जोरावर आणि हंटाच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटाच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितले, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटाच्या धाकाशिवाय इतिहास माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांचा विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दिलदरिकांचा, एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्त्याला घाम पडून टाकणाऱ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा माझा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपलं, पण आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपलो वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनातून भारताची भारताच्या इतिहासावर एक सुवर्णाक्षरी इतिहास लिहिला. त्यांनी त्यांच्या लिहिलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरलेली आहे. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तिथे एक देलवाडी नावाचं गाव होतं. तेथे एक छोटासा किल्ला होता. मल्लम्मा देसाई त्या मल्लम्मा देसाई त्या किल्ल्याची ठाणेदारी होते. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावं, म्हणून त्यांनी थोडेसे कसंने गोळा केलं आणि ते मल्लमावर तुट चालू करू लागले. परंतु मल्लम्मा ही जिद्दीची आणि चिकाटीची, त्याने त्यांच्यावर प्रहार केला व मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणं शक्य नाही, म्हणून त्यांनी आणि सैन्य गोळा केलं आणि ते मल्लमावर तुटून पडले. पण आता मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं मल्लमाला कैद करून शिवाजी महाराजांपुढे न्यायचं. तिला कैद करत असताना ती आत गेली आणि तिच्या छोट्याशा बाळाला घेऊन आली. तिला तिला कैद केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नेले व तिला वाटलं जसा जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला जसं शिक्षा देत असतो, तसा हाही राजा मला शिक्षा देणार. मग ती म्हणाली, राजा, जी काय शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, पण यामध्ये माझ्या छोट्या बाळाचा काही दोष नाही. महाराजांनी स्मितहास्य केलं. त्यांनी चिटणीसाला इशारा केला. चिटणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. त्या शिवाजी महाराजांनी मल्लमा देसाईच्या मुलाला घेतलं आणि त्याला चमचा चमचाने दूध पाजू लागले आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना, तो आमचा भाचा आहे आणि तुम्ही आमच्या भगिनी आहात. कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून येत असतं? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. त्या काळात माझ्या शिवबानं मल्लमा देसाईचं राज्य जर परत केलं तर तिला चोळी बांगडी घेऊन तिला सुखरूप घरी पाठवलं. म्हणूनच तर म्हणावं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगानं कधीच केलं नाही आणि जे जगानं केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणूनच जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी स्त्रियांचा आदर केला. आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे, मला तिला एवढंच सांगावं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय. महाराष्ट्राची वाघीण तू भगव्याची भगव्या महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय. मराठ्यांची दक्षिणी तू मराठ्यांचा मेघ हाय. भगव्याची दक्षिणी तू मराठ्यांचा मेघ हाय. स्टुपिड समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे. स्टुपिड समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे. तुम्ही भारताच्या कुठल्याही दिशेला जाल, तुम्हाला तुम्हाला कोणी विचारलं कुठून आला, ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, असे ते छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहे. धन्यवाद.